महाराष्ट्राच्या राजकारणात आज सकाळी एक मोठी राजकीय घडामोड पाहायला मिळाली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी थेट शिवतीर्थावर जाऊन मनसे अध्यक्ष raj thackeray यांची भेट घेतली. तसं बघितलं तर फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट ही काही पहिल्यांदाच घडले असं नाहीये, पण काहीच दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर संशय व्यक्त करत एक प्रकारे भाजपवर निशाणा साधला होता. त्यानंतर आज फडणवीसांनी थेट राज ठाकरेंच्या निवासस्थानी भेट दिल्यानं चर्चांना चांगलंच उधाण आलंय. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांमध्ये भेट झाली असं देखील बोललं जात असलं तरी मूळ कारण वेगळंच असल्याची चर्चा आहे. राज ठाकरेंचे सुपुत्र amit thackeray यांना भाजपचं आपल्याच कोट्यातून आमदार करणार अशी माहिती आता समोर येते. त्याच निमित्तानं फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेतली अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. स्वतःकडं नेत्यांचा भरणा असून आणि अनेक जण इच्छुक असूनही भाजप राजपुत्राला आमदार का आणि कशासाठी करू पाहतंय, यातून भाजपला काय फायदा होईल, पडद्यामागं नेमकं काय राजकारण दिसतंय, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. नेमकं काय झालं ते आधी बघूयात. तर आज मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. विधानसभा निवडणुका आणि राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर फडणवीस आणि राज ठाकरेंमध्ये झालेली ही पहिलीच भेट होती. सुरुवातीला ही भेट सदिच्छा भेट असल्याचं बोललं गेलं. यामध्ये कोणताही राजकीय चर्चा झाली नसल्याचं मनसेकडून सांगण्यात आलं. मात्र raj thackeray आणि फडणवीस यांच्यात तब्बल 1.5 तास चर्चा झाल्यानं ती नक्कीच राजकीय चर्चा नसणार हे काही वेगळ्या शब्दात सांगायलाच नको. raj thackeray आणि फडणवीस भेटीचे अनेक अर्थ काढले जात आहेत. त्यात समोर आलेली महत्वाची माहिती म्हणजे भाजपच्या कोट्यातून राज्यपाल नियुक्त आमदारांची मनसेला ऑफर दिल्याची चर्चा आहे. amit thackeray आमदार व्हावेत यासाठी भाजप प्रयत्नशील आहे. खरं तर राज्यपाल नियुक्त 12 जागांसाठी 6 जागांवरील नियुक्ती विधानसभा निवडणुकीआधीच करण्यात आली होती, तर अजूनही उरलेल्या 6 जागा रिक्त आहेत. त्यामुळे amit thackeray यांना विधान परिषदेवर संधी देऊन राज यांच्यासोबत राजकीय युतीसाठी हात पुढे करण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं दिसत आहे. आता भाजप सारखा मुरलेला पक्ष जर राज ठाकरेंच्या मुलाला आमदार करण्यासाठी पुढाकार घेत असेल तर नक्कीच यामागे राजकीय स्वार्थ असणार आहे. त्यामुळं amit ठाकरेंना आमदार करून भाजप काय कमवणार हे सुद्धा बघूयात. तर amit ठाकरेंना विधान परिषदेवर संधी देऊन भाजप पहिली खेळी करू शकतं ती म्हणजे राज ठाकरेंना शांत करणं. खरं तर राज्यातील महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर राज ठाकरेंनी eknath shinde आणि भाजपला अनुकूल अशीच भूमिका घेतली होती. लोकसभेला महायुतीला जाहीर पाठिंबा दिला होता. राज यांच्या टीकेची धार सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांवरच होती. त्यानंतर पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत राज ठाकरेंनी स्वबळावर निवडणुका लढवल्या आणि तिथेही त्यांच्या पदरी निराशा आली. त्यातच माहीम विधानसभा मतदारसंघात amit ठाकरेंच्या विरोधात शिंदे गटानं सदा सरवणकर यांची उमेदवारी कायम ठेवल्यानं राज ठाकरेंचं महायुतीशी बिघडलं. त्याचा परिणाम मागच्या आठवड्यात पार पडलेल्या मनसेच्या संवाद मेळाव्यात दिसला.
Raj Thackeray यांनी निवडणुकीच्या निकालावर संशय घेत अप्रत्यक्षरित्या भाजपवर निशाणा साधला. raj thackeray हे चांगले वक्ते म्हणून ओळखले जातात. ते आपली भूमिका स्पष्ट आणि ठामपणे लोकांसमोर मांडतात. त्यामुळं त्यांची भूमिका अनेकदा जनसामान्यांच्या मनाला भिडत असतात. अशातच जर Raj Thackerayंनी महायुतीच्या विरोधात रान पेटवायला सुरुवात केली तर आपलं नुकसान होऊ शकतं याची जाणीव भाजपला आहे. त्यामुळे raj thackeray यांना सोबत ठेवण्याचा भाजपचा प्लॅन आहे. Amit Thackerayंना विधान परिषदेवर आमदार केल्यास भाजपचा Raj Thackerayंवर कंट्रोल राहू शकतो. Amit Thackerayंना विधान परिषदेवर संधी देऊन भाजप दुसरी खेळी करू शकतं, ती म्हणजे महापालिकेत raj thackeray यांचा पाठिंबा मिळवणं. मागील 3 वर्षापासून रखडलेल्या महापालिकेच्या निवडणुका यंदा होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे आणि नाशिक यांसारख्या महत्त्वाच्या शहरांच्या महापालिकांचाही समावेश आहे. मुंबई, ठाणे आणि नाशिकमध्ये आजही Raj Thackerayंना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळं या ठिकाणच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसे सोबत असेल तर महायुतीची ताकद वाढण्यास मदत होणार आहे याची जाणीव भाजपला सुद्धा आहे. त्यामुळं Amit Thackerayंना आमदारकीचं गिफ्ट देऊन भाजप Raj Thackerayंचा वापर या निवडणुकीसाठी करू शकतं. Amit Thackerayंना विधान परिषदेवर संधी देऊन भाजप तिसरी खेळी करू शकतं, ती म्हणजे एकनाथ शिंदेंना इशारा. राज्यात महायुती सरकार सलग दुसऱ्यांदा सत्तेत आलं असलं तरी एकनाथ शिंदे यांच्या नाराजीची चर्चा अधूनमधून सुरू असतात. शिंदेंनी सुरुवातीला केलेला मुख्यमंत्री पदावरील दावा, त्यानंतर पालकमंत्री पदावरून नाराजीची चर्चा, शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात भाजपचा वाढता हस्तक्षेप, या सगळ्या घटनांनी शिंदे नाराज असल्याचं बोललं जातं. अशा वेळी शिंदेंवर कंट्रोल ठेवण्यासाठी मनसेला बळ देण्याचा भाजपचा प्लॅन असू शकतो. मुंबई महापालिका निवडणुकीत सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेपेक्षा मनसेची साथ भाजपला जास्त फायदेशीर ठरेल. शिंदे जर सतत कोणत्या ना कोणत्या कारणांनी नाराज होत असतील तर अशा वेळी महापालिकेच्या निवडणुकीत मनसेला सोबत ठेवण्याचा प्लॅन भाजपचा असू शकतो. Amit Thackerayंना विधान परिषदेवर संधी देऊन भाजप मनसेबद्दल तुटलेली लिंक पुन्हा जोडू शकतं असं देखील म्हटलं जात आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? raj thackeray आणि devendra fadnavis भेटीत अजून कोणकोणत्या विषयावर चर्चा झाली असेल? मनसेच्या रूपानं महायुतीला चौथं इंजिन जोडलं जाईल का? Amit Thackerayंना राज्यपाल नियुक्त आमदार करण्याचा मोठेपणा भाजप दाखवेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.